या डोंगरावर अनेकांची पावलं पडतात, पण काही पावलं इतिहास बनतात. काळ बदलतो, राजे बदलतात, पण कर्तव्य बदलत नाही. थांबा जरा, इतक्या घाईत पुढे नका जाऊ. तुम्ही सिंहगड पाहताय, पण मी इथे जगलोय. मी शौर्याची गोष्ट नाही, मी निष्ठेची साक्ष आहे. ओळखलत ना मला? मी आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती शिवरायांचा मावळा तानाजी मालुसरे. हे डोंगर, हे कडे, हे दगड माझ्या श्वासाचे शेवटचे साक्षीदार आहेत. या दगडांमध्ये माझा श्वास मिसळलेला आहे. त्या रात्री माझ्या हातात तलवार होती आणि मृत्यू माझ्या पायथ्याशी. पण मी घाबरलो नाही, कारण भयापेक्षा मोठं काहीतरी माझ्या मनात जळत होतं आणि ते म्हणजे स्वराज्य. आज मी पाहतोय तुम्हाला. तुम्ही मोबाईलमध्ये फोटो शोधताय आणि आम्ही इथे स्वराज्याचं स्वप्न शोधत होतो. तुम्ही वेगाने चालताय, पण स्वतःकडे पाहायला थांबत नाही. तुमच्या हातात तलवार नाही, पण तुमच्या हातात वेळ आहे, स्वातंत्र्य आहे, निवड आहे. आम्हाला कोणी मोठं हो असं म्हटलं नव्हतं, पण आपल्या शिवबांनी मात्र आम्हाला जबाबदार बनवलं. शत्रूशी लढायच्या आधी स्वतःच्या भीतीशी लढायला त्यांनी आम्हाला शिकवलं. आज तुम्ही इथे येताय, डोंगर चढून, थकून, पण विचार करा, आपल्या आयुष्यातील प्रत्येक वरची पायरी चढण्यासाठी तुम्ही किती वेळा हार मानली आहे. स्वराज्य म्हणजे फक्त इतिहास नव्हे, ती एक जबाबदारी आहे.
आमच्या लढाया बाहेर होत्या, शत्रू समोर दिसत होता, पण तुमच्या लढाया मात्र शांत आहेत. मनात, स्वप्नात, भीतीत. आम्ही रक्त सांडलं कारण मोकळा श्वास घ्यायचा होता, कारण काही गोष्टी आयुष्यापेक्षाही मोठ्या असतात. प्रामाणिकपणा, धैर्य आणि मातीशी निष्ठा हीच शिवरायांची खरी शिकवण आहे. सत्ता नव्हे, सेवा हेच राज्याचं खरं बळ आहे, हेही त्यांनी आम्हाला शिकवलं. आज तुम्ही मोकळा श्वास घेताय, पण मन मात्र बंदिस्त आहे. तुम्ही पडलात तरी चालेल, पण पडल्यावर स्वतःलाच कमी समजणं हे चालणार नाही. या मातीसाठी मी माझं सर्वस्व दिलं, कारण काही स्वप्न स्वतःपेक्षा खूप मोठी असतात. आज तुमचं स्वप्न किती मोठं आहे? तुम्ही जगासाठी नाही, किमान स्वतःसाठी तरी उभे राहा. हे लक्षात ठेवा, हा गड अजूनही तसाच उभा आहे. थोड्या जखमा आहेत, पण अभिमान तुटलेला नाही. तुमचं आयुष्य युद्ध नसू शकतं, पण दररोज लढावं लागतं. संशयाशी, भीतीशी, स्वतःशी. आणि जो स्वतःशी लढतो तो कधीच हरत नाही. मी आज जरी इथे नसलो तरी तुमच्या विचारात मी सदैव जिवंत राहीन याची मला खात्री आहे. हा किल्ला तुम्ही फक्त पाहून परत जाल की सोबत काहीतरी घेऊन जाल? जर तुम्ही सत्यासाठी उभे राहिलात तर मी तुमच्यात जिवंत आहे. जर तुम्ही दुबळ्यांसाठी आवाज उठवलात तर मी तुमच्यात जिवंत आहे. जर तुम्ही स्वतःपेक्षा मोठ्या ध्येयासाठी जगलात तर समजा सिंहगड अजून जिवंत आहे. माझी तलवार या गडावर थांबली, पण धैर्य इथेच राहिलं आहे. आज प्रश्न इतकाच आहे, तुम्ही ते उचलणार का?